नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या किसान सभा मराठवाडा अध्यक्षपदी शेख रज्जाक शेख रहीम यांची नियुक्ती. जालना अंबड तालुक्यातील लाडवा लालवाडी येथील शेख रज्जाक शेख रहीम यांची अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या किसान सभा मराठवाडा अध्यक्षपदी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माणिक कदम यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली असून त्यांचा सत्कार माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण जालना व शिवसेना उपतालुका प्रमुख घनसावंगी भाऊसाहेब पाटील जाधव मोहपुरीकर व एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक श्रीकृष्ण पाटील जाधव व अंबड किसान सेनेचे तालुकाध्यक्ष गोवर्धन उगले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके, विठ्ठल दाईत उद्योजक, भाजप नेते ब बशीर भाई प्रभाकर उगले, रामनाथ खरात, चेअरमन शांतीलाल शिंदे, युवराज उगले, बंडू पाखरे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना शेख रज्जाक भाई काय म्हणाले ते पाहूया.
आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नवनिर्वाचित मराठवाडा किसान सभा अध्यक्ष शेख रजाक यांच्याशी बातचीत करणार आहोत.
हम्म, अ, नमस्कार. अ,
नमस्कार, धन्यवाद.
मराठवाडा अध्य क- मराठवाडा किसान सभेच्या अध्यक्षपदी आपली निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम एस बी न्यूज चॅ- चॅनलच्या वतीने आपले स्वागत.
नमस्कार, धन्यवाद. हं.
अ, शेख रजाक भाई, आपण मराठवाडा किसान सभेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपण शेतकऱ्याच्या समस्याविषयी काय सांगाल?
नमस्कार, जय भीम, आदाब. मी शेख रज्जाक. सर्वप्रथम माझी जी नियुक्ती झाली मराठवाडा किसान सभा अध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गटा अजितदादा गटामध्ये, त्याबद्दल मी सर्वप्रथम माननीय उपमुख्यमंत्री आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार, तसेच महाराष्ट्राचे किसान सभेचे अध्यक्ष माणिकराव कदम साहेब, तसेच माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांच्यासह माझ्या एका छोट्या कार्यकर्त्याला, एका गरीब कार्यकर्त्याला, एका सामान्य घरातल्या कार्यकर्त्याला माझ्यासारख्यावर मराठवाडा अध्यक्ष किसान सभेची जबाबदारी नेमिल्याबद्दल यांचे मी जाहीर आभार मानतो.
रजाक भाई, या मतदारसंघामध्ये अधिकारी वर्गाकडून शेतकऱ्यांची पिळवणूक होती होते अशी आमच्या अ, जनतेमधून असं चर्चेमध्ये येत आहे, याबद्दल आपण त्या काय बोला?
विषय असा आहे की अधिकारी आणि शेतकरी एका नाण्याच्या दोन बाजू आहे. या दोन्हींनी बी एकामेकाला समजून घेतलं पाहिजे. अधिकाऱ्यांनी बी समजून घेतलं पाहिजे शेतकरी आपलाच भाऊ आहे, शेतकरी बी आपलाच भाऊ आहे, त्याच्यावर आपण अन्याय न करणे, त्याचा आदर सन्मान मान सन्मान, त्यांचं समजा कोणताही करप्शन न करता त्यांचं काम करून देणे, त्याला सन्मानाची वागणूक देणे, आले आल्यावर विचारपूस करणे, त्याला आदर सन्मान बसविणे. आजकाल समजा अधिकारी बी ते बी आपलाच शेतकरी आहे, आपलाच भाऊ आहे ते बी. तर अधिकारी आणि शेतकरी यांच्यामध्ये आम्ही समेट घडवून आणू, याला एकामेकाला समजून सांगू, अधिकाऱ्याला पण समजून सांगू बाबा शेतकऱ्याला मान सन्मान द्या, त्याला इज्जत द्या, त्याचे विनामूल्य काम करा, हां त्याला परेशान नका करू, त्याला आलेल्या बसायला खुर्ची द्या, त्याच्या माणसांना वागणूक द्या, त्याच्यामध्ये सबमिट करून आता एवढं तेवढं होतं राहतो. पण शेतकऱ्या शेतकऱ्याला मी न्याय मिळवून देईन. शेतकऱ्याच्या आडी अडचण, पोलिटिशियन असो, तहसील असो, कोणत्याही क्षेत्रात अधिकाऱ्यांनी जर अन्याय केला तर अधिकार <clears throat> अधिकाऱ्याला त्याचं योग्य उत्तर देऊ आम्ही.
रज्जाक भाई, आपल्या या जालना जिल्ह्यामधील घनसावंगी मतदारसंघातील अ, तुम्ही राष्ट्रवादी किसान सभेच्या जिल्हा अध्यक्षपदी अ, शरद पवार गट यामध्ये काम करीत होता. मात्र यामध्ये तुमचे नेते म्हणून राजेश टोपे यांचं वर्चस्व तुमच्यावर राहिलं. पण आता मात्र तुमची अजित पवार गटात मराठवाडा किसान सभेच्या अध्यक्षपदी झाली निवड झाली, तर आता काय म्हणायचं, राजेश टोपे तुमचे नेते का तुम्ही राजेश टोपेचे नेते, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, राजेश टोपे मोठे माणसं आहे, त्या नेते कार्यकर्ता प्रश्नच नाही आता. ते त्याचं काम करते आणि मी माझं काम करेन. हा, नाही, पदाचा विषय पण त्याचा पक्ष अलग, माझा पक्ष अलग, नेत्याचा विषय नाही आला, आम्ही एका पक्षामध्ये नाही ना.
पदाच्या हिशोबाने.
शेवटला ते मोठे माणसं आहे.
बर, मतदारसंघामध्ये अं, कार्यकर्त्याकडून अशी चर्चा चालू आहे की आज तुम्ही शरद अजित पवार गटात प्रवेश केला तर तुम्हाला मराठवाडा अध्यक्षपद मिळालंय.
हम्म. हम्म. हम्म.
पण अं, अशी काही चर्चा चालू आहे की आज शरद पवार गटाचे राजेश भैया टोपे माजी मंत्री हे आज अं, अजित पवार गटात प्रवेश करण्यास क- करणार आहेत, याबद्दल अशी चर्चा ऐकायला येते, याबद्दल आपण काय माहिती देणार?
हम्म. नाही, त्यावेळेस आमचे राष्ट्रीय नेते माननीय राष्ट्रीय नेते अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री हे निर्णय ते घेते. ते हाय लेवलचा प्रश्न आहे, हायकमांडचा प्रश्न आहे. आपण एक सामान्य, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि राजेश टोपेचं आपलं काय आले बी ते स्वागतच आहे. तेच आपलं काय बांधायला बांध आहे का? हम्म?
मग त्यांना त्यांना आता अजित पवार गटात का यावं असं वाटतंय?
ती त्यांची इच्छा, ते राजेश टोपे साहेब, आदरणीय राजेश टोपे साहेबांची इच्छा ती, त्याला का यावं वाटतं त्याचं कारण आपल्याला काय माहीत.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.